आषाढी एकादशीचं औचित्य साधून आनंद विश्व गुरुकुल आणि कनिष्ठ महाविद्यालय रघुनाथनगर येथे आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल, लेझिम, त्याचप्रमाणे ताशे, लाठीकाठी आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये यावेळेस विद्यार्थी सहभागी झाले होते. काही विद्यार्थ्यांनी यावेळेस विठुरायाचं रूप घेतलं होतं. पारंपरिक वेशभूषेमध्ये ही दिंडी यावेळेस विद्यालयाच्या वतीने काढण्यात आली. रघुनाथ नगर ते रहेजा गार्डन या परिसरातून, संकल्प चौकातून पुन्हा एकदा आनंद गुरुकुलकडे असा या दिंडीचा प्रवास होता. मोठ्या संख्येने विद्यार्थी यात सहभागी झाले.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आमच्या संस्थेतर्फे वारीचं नियोजन केलं जातं आणि आमच्या ज्युनियर कॉलेजच्या प्रिन्सिपल सीमा मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आता ही दिंडीचं प्रस्थान होणार आहे. ही दिंडी रहेजाच्या इथल्या देवीच्या देवळापर्यंत जाईल. याची यथायंग पूजा केली जाईल, तिथे आरती केली जाईल आणि परत इथे येईल.
उद्या आषाढी एकादशी आहे आणि दरवर्षी आनंद विश्व गुरुकुल आषाढी एकादशीच्या निमित्ताने या वारीचं आम्ही लोक आयोजन करतो आणि एक संपूर्ण थोड्या परिसरात फिरून ही वारी एखाद्या मंदिरात जाऊन, यावेळेस आम्ही भवानीच्या मंदिरात जाणार आहोत आणि तिथे मग आरती परफॉर्म केल्या जाईल. आणि मुलांना आषाढी एकादशीचं, कारण आता ही जी आपली परंपरा आहे, ही कुठेतरी सगळ्या मुलांना, आत्ताच्या आधुनिक मुलांना ती कळायला हवी म्हणून हे एक पारंपरिक आम्ही दिंडी अशी इथे दरवर्षी काढतो.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.